श्री समादेवी उत्सवानिमित्त विविध स्पर्धांचा बक्षीस समारंभ. श्री समादेवी संस्थान, वैश्यवाणी समाज बेळगाव व वैश्यवाणी युवा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सव सोहळ्याच्या तिसऱ्या दिवशी पालखी सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पालखी प्रदक्षिणेनंतर आयोजित करण्यात आलेल्या बक्षीस वितरण समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून चैतन्य प्रदीप ट्रस्ट बेळगावचे अध्यक्ष परमपूज्य चितप्रकाशानंद सरस्वती स्वामीजी उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष दत्ता कणबर्गी, सचिव अमित कुडतुडकर, वैश्यवाणी युवा संघटनेचे अध्यक्ष रोहन जुळवी, सेक्रेटरी रवी कलघटगी, विश्वस्त मोहन नाकाडी, मोतीचंद दोरकाडी, वैश्यवाणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ अंजली किनारी, सेक्रेटरी वैशाली पालकर, सुदेश पाटणकर, सुयश पाणारी व्यासपीठावर उपस्थित होते. अध्यक्ष दत्ता कणबर्गी यांनी स्वागतपर भाषण केले व रोहन जुळी व अंजली किनारी यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद निखारगे यांनी तर आभार प्रदर्शन अमित कुडतुरकर यांनी केले.